मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. नुकताच बावीस तारखेला जे एक GR आलेला आहे, त्यामधून जुलै ऑगस्ट महिन्याचा जो विद निधी आहे तो वितरित केला जाणार आहे, त्यासंबंधीचा GR आहे. आपण स्क्रीनवरती बघू शकता मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना या जे आहेत वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापन वेतन व वेतनेतर खर्चासाठी माहे जुलै ते ऑगस्ट दोन हजार पंचवीसकरिता अनुदानाचे वाटप करण्यासंदर्भातचा हा GR आहे. आपण बी जी आरची तारीख पण बघू शकता, बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. यामध्ये आपल्याला शासन निर्णय दिसेल. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी एकशे त्रेचाळीस कोटी बहात्तर लाख रुपये जे आहेत त्यासाठी हा वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य व योजनेवरील आस्थापनेसाठी वितरित करण्यासंदर्भात संदर्भात हा GR आहे. आता वित्त विभागाने मंजूर अर्थसंकल्पामध्ये याची जी आहे ह्या खर्चाला मंजुरी देण्यात आली आहे आणि यासाठी जो निधी आहे हा माहे जुलै ते ऑगस्ट कालावधीकरता एक वेतन म्हणून हा आपला वितरित केला जाणार आहे. अशा पद्धतीची माहिती सध्या आपल्याला देण्यात आलेली आहे. सर्व विवेक आयुक्त यांना कळविण्यात येते की त्यांना सोबत जोडलेल्या जे पत्र आहे यासाठी जिल्ह्यातील तालुक्यांना अनुदानाच्या आवश्यकतेनुसार वाटप करायचे आहेत. म्हणजे पूर्ण जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत की त्यांनी तालुका स्तरावरती हे निधी वाटप करायचं आहे. सोबतच बाकी वितरित अनुदान संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी मागणी क्रमांक जे होतं त्यानुसार देण्यात आलेले आहे. त्यामध्ये आपण बघू शकता की वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेसाठी आस्थापना म्हणून तसेच वृद्ध भूमिहीन शेतमजुरांसाठी खर्च टाळावा यासाठी हे सर्व अनुदान देण्यात आले आहे. अशा प्रकारचा हा GR आहे आणि हा लवकरच वितरित केल्यामुळं याचं सगळं जे अमाऊंट आहे हे लवकरच या सर्व यांना देण्यात येणार आहे. अशा प्रकारचा जे खाली बघू शकता मित्रांनो तुम्ही की विभागानुसार कोणकोणत्या ठिकाणी कोणकोणते वेतन आहे आणि त्यानुसार किती खर्च अपेक्षित आहे हा पूर्ण अनुदानाचे वाटप केले जाणार आहे. पुणे, कोकण, नाशिक, नागपूर, अमरावती आणि छत्रपती संभाजीनगर अशा वेगवेगळ्या पूर्ण विभागासाठी वेगवेगळ्या प्रकारचे जे आहे तर ते अनुदान या ठिकाणी वितरित केले गेले आहे. ते तुम्हाला पूर्ण स्क्रीनवरती बघू शकता. मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला माहितीची वाटली असेल तर आपल्या mahitiwala यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माहितीवाला यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.